Awaz कसमादेचा.
नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील वाडीवऱ्हे पोलीस स्टेशनच्या हद्दीत नांदगाव शिवारात मोठ्या प्रमाणावर जिवंत गोवंश आणि तेथे सुरू असलेला अवैध कत्तलखाना प्राणीनफाउंडेशनचे सदस्य, गोरक्षक व वाडीवऱ्हे पोलिसांनी उद्ध्वस्त केला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. या ठिकाणाहून तब्बल चौतीस लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. या प्रकरणी सात जणांना अटक करण्यात आली आहे. नांदगाव शिवारात एका शेतामध्ये मोठ्या प्रमाणावर गोवंश जातीची जनावरे बांधून ठेवलेली असून त्यांची अवैध कत्तल सुरू असल्याबाबतची माहिती गोरक्षकांना मिळाली होती. त्यानुसार गोरक्षकांनी पोलिसांच्या मदतीने छापा टाकला असता त्यांना पाहून पळून जात असलेले जय गोकुळ गुळवे, अनिल शंकर गतीर, मोहम्मद अशरफ अली मोहम्मद सय्यद, शगफ नवीद नाशिककर, रतन लक्ष्मण भडांगे, मोहन निवृत्ती भडांगे यांना गोरक्षकांच्या मदतीने पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्यासोबत शेतमालक गोकुळ बाबूराव गुळवे यालाही ताब्यात घेण्यात आले आहे. जागेवरच पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून यावेळी जप्त केलेल्या गोमांसाचा पंचनामा करून विल्हेवाट लावण्यात आली. यावेळी त्र्याहत्तर जिवंत गोवंशासोबत तीन पिकअप, एक एर्टिगा, एक ब्रिझा ही गोमांसाची वाहतूक करण्यासाठी वापरण्यात येणारी वाहने आणि एक हजार किलो गोमांस आणि चार लाखांची रोख रक्कम जप्त करण्यात आली.
ये सब सब पाव है इसमें देशी नस्ल के गोवंश. ये वीडियो सद्दाम खोत तक जाना चाहिए, सदाभाऊ खोत तक. ये देखो, जो गोरक्षकों के बारे में गरळ ओकता है ना. आज पोलीस प्रशासनाच्या मदतीने जी कारवाई झाली, इथं सदुसष्ट गोवंश वाचवण्यात आले, सत्याहत्तर यांना इतका माज आहे. आत्ता पण इथं आडवा माल पूर्ण नंदी महाराज कत्तलीसाठी इथं आलेले आहेत. आयता आलाय तो आमच्या हातात. आता पोलीस प्रशासनास ताब्यात देऊन ते पण गोवंश आम्ही आता गोशाळेला पाठवू. आज आमचे प्राणी कल्याण अधिकारी आशिषजी कमलाकर बारीक यांच्या माहितीने इथं खूप मोठा धमाका झालेला आहे. आणि आता हे पण गोवंश यांना म्हणजे इतका माज या लोकांना, इथं आत्ता इथं एवढी पब्लिक असल्यावर ते गोवंश एवढा पोलीस स्टाफ असताना इतकी डेअरिंग करताय लोक, तर ही खूप शोकांतिका आहे. आणि सर्व देशी गोवंश आहे, जो सद्दाम खोत आहे बीजेपीचा आमदार उर्फ सदाभाऊ खोत, त्या सद्दाम खोतपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. सर्व गोरक्षक भावांना माझी विनंती आहे. आणि त्या सद्दाम खोत उर्फ सद्दाम खोत आणि राजू शेट्टी यांना हे व्हिडिओ दाखवा, जे देशी नसलचे गोवंश कत्तलीसाठी किती मोठ्या प्रमाणात घेऊन जात आहेत. आणि तो गोरक्षकांविषयी गरळ ओकतो की गोरक्षकांचा धंदा आहे, तर त्या सद्दाम खोतसाठी माझं तो ओपन चॅलेंज आहे. हे असे हे हिंदू कसाई यांच्या पाठबळामुळे हे मोठं काम आणि हे मोठं राकेट चालू आहे. जय श्रीराम.
जय श्री.